झोपेची तक्रार खूप जणांमध्ये दिसते. झोप वेळेवर न लागणं किंवा झोप लागल्यानंतर झोप शांत न लागणं, मध्ये मध्ये काही ना काहीतरी डिस्टर्बन्स येणं, मध्ये मध्ये जाग येणं किंवा जाग आल्यानंतर पुन्हा बराच वेळ झोप न लागणं किंवा खूप उशिरा झोप लागणं आणि मग उशिरापर्यंत जाग न येणं किंवा झोपेतून उठल्यानंतर सुद्धा शांत न वाटणं किंवा झोपेमध्येही काही विचारचक्र चालू राहतात, काही म्हणजे स्वप्न पडतात, वाईट स्वप्न पडतात, भीतीदायक स्वप्न पडतात किंवा अशी स्वप्न पडतात की जे उठल्यानंतर तुम्ही पुन्हा पुन्हा त्या गोष्टींचा विचार करत राहता. तर ह्या अशा हे असे बरेच प्रॉब्लेम्स आहेत झोपेच्या संदर्भातले आणि लोक त्याच्यावरती डायरेक्ट काहीतरी उपचार करायला जातात, म्हणजे औषधं गोळ्या घेणं असेल किंवा आणखीन काही वेगळ्या प्रकारच्या रेमेडीज असतील की ज्या डायरेक्ट झोप लागावी म्हणून केल्या जातात, पण त्याचा त्यांना फारसा उपयोग होत नाही. याचं कारण हे आहे की झोप न लागण्यामागे जी वेगवेगळी कारणे आहेत, त्यातलं एक महत्त्वाचं कारण हे आहे की तुमच्या मानसिक स्थितीमधलं मधला बदल, स्थित्यंतर जे झालेलं आहे की ज्याच्यामध्ये नकारात्मक बदल जो आहे की ज्याच्यामध्ये नेगेटिव्ह थॉट्स आहेत मोठ्या प्रमाणावरती, किंवा विशेषतः जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाता तेव्हा तुमचं विचारचक्र, नेगेटिव्ह विचार जास्त सुरू होतात, स्वतःच्या आयुष्याशी दुसऱ्याच्या आयुष्यांशी तुलना होते, आपण कुठेतरी कमी आहोत का किंवा आपल्या आयुष्यात काही कमी आहे का, किंवा एखादी गोष्ट घडली तर ती का घडली, ती घडली नसती तर आपलं आयुष्य कसं झालं असतं, किंवा उद्याच्या भविष्यामध्ये काहीतरी वाईट घडेल का, असे एक ना अनेक वेगवेगळ्या प्रकारचे विचार आहेत. किंवा काही जुन्या जखमा आहेत, जुना त्रास आहे मनातला, तो पुन्हा पुन्हा डोळ्यासमोर येणं, तो अनुभवणं, अशा वेगवेगळ्या गोष्टी रात्री झोपण्याच्या वेळेला विचार सुरू होतात आणि मग त्याने झोप पूर्ण पळून जाते. कारण तुमचा मानसिक त्रास जिथे वाढायला लागतो तिथे तुमचं शरीर जे आहे ते स्ट्रेस हार्मोन्स रिलीज करतं आणि अर्थातच जेव्हा शरीराचा मनावरचा ताण वाढतो तेव्हा तिथे झोप लागणं शक्यच होत नाही. मग जोवर आपण या विचारांवरती काम करत नाही आहोत तोपर्यंत आपल्याला झोप शांत लागायला कशी मदत मिळणार आहे? तर आपण आज याच विषयावरती सविस्तर बोलणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून त्यांनाही मदत मिळेल. नमस्कार, मी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित सगळ्या गोष्टींवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला यात आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो, आठवड्यातून चार व्हिडिओज येतात आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण आपल्या मनाशी संबंधित गोष्टी बोलतो बोलतो त्याच्यामुळे ह्याचा तुम्हाला नक्की उपयोग होईल. आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्लेलिस्ट आहेत, वर्गवारी केलेली आहे विषयानुसार, त्याचा त्या त्या व्हिडिओचा तुम्हाला मदत मदत त्याची तुम्ही घेऊ शकता. आज आपण झोपेबद्दल बोलणार आहोत. खूप लोकांना झोपेची तक्रार आहे, विशेषतः आत्ताच्या काळामध्ये तुमचा स्ट्रेस वाढतोय, तुमच्या तुमची कामं, कामाचं स्वरूप बदललेलं आहे, कामाच्या वेळा वेगळ्या वेगळ्या आहेत, शिफ्ट्समध्ये लोकांना काम करावं लागतं किंवा कामाचा ताण खूप जास्त असतो, आर्थिक ताण असतो. आर्थिक ताण म्हणजे जरी पैसा आहे तरी तो पैसा जो मॅनेज करणं जे आहे ते मॅनेज करणं जमत नाही आहे, कुठेतरी खर्च जास्त आहे, इन्कम जेवढा आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने खर्च जास्त होत आहेत, ते कमी करता येत नाही आहेत, गरजांना निर्बंध घालता येत नाही आहेत. बरंच काय काय गोष्टी असतात ज्या चालू आहेत आणि त्या सगळ्याचा परिणाम आपल्या मनस्वास्थ्यावरती होतो, मानसिक शांतीवरती होतो आणि मग झोप झोप लागेनाशी होते. तर मुळात आपण आधी त्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. आपण बाह्य उपचार करण्याच्या आधी, म्हणजे जर आपण काही आयुर्वेदिक औषधं घेतोय, काही आयुर्वेदिक उपचार करतो आहोत तर ठीक आहे, त्याच्यात चुकीचं काहीच नाही आहे, पण मूळ मुद्दा जे मूळ कारण आहे त्याच्यावर आपण काम करतोय का हे सुद्धा तितकंच बघितलं पाहिजे. की आपण जर रात्रीच्या वेळेमध्ये आपल्या मनामध्ये खूप जास्त विचार येत आहेत तर आपण त्याच्यावर काय काम करतोय, ते विचार दूर करण्यासाठी आपण काही पावलं, ठोस पावलं उचलतोय का, हे हा मुद्दा अतिशय विचारात घेण्यासारखा आहे आणि याच्यावरती काम करणं गरजेचं आहे. जर तसं होत नसेल तर आपण ते आधी करायला सुरुवात केली पाहिजे. म्हणजे मनामध्ये कुठले कुठले विचार येतात रात्रीच्या वेळेला विशेषतः ते लिहून काढा. ते विचार तितके गरजेचे आहेत का, इतके महत्त्वाचे आहेत का, त्याच्यासाठी एवढा वेळ मी दिला पाहिजे का, किंवा आज माझ्या आयुष्यात जे काही चाललंय ते कायम तसंच राहणार आहे का, ती ती परिस्थिती तो एक भाग आहे, माझ्या आयुष्याचा एक तात्पुरता भाग आहे, त्याच्यातूनही मला बाहेर पडायचं आहे, त्याच्यातूनही मला पुढे जायचं आहे, किंवा हे वारंवार मी रिपीट करण्याने माझी परिस्थिती आत्ता एकदम बदलली जाणार आहे का, किंवा त्या परिस्थितीवरती डायरेक्ट मी कंट्रोल करू शकणार आहे का, मग मला काय करता येऊ शकतं, माझ्या हातामध्ये माझ्या कंट्रोलमध्ये काय गोष्टी आहेत, त्या गोष्टीचा मी पॉझिटिव्हली कसा विचार करू शकतो, हा हा सगळा जो विचार आहे, म्हणजे ज्या आत्ता ज्या पद्धतीने तुम्ही विचार करताय नकारात्मक पद्धतीने, त्याच्या व्यतिरिक्त वेगळ्या पद्धतीने आपल्याला विचार करणं सुरू करायचं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपले जे काही विचार आपण लिहून ठेवलेले आहेत, नकारात्मक विचार, नेगेटिव्ह थॉट्स, त्यांना आपल्याला स्वीकारून त्यांना बाहेर जाण्याचा रस्ता दाखवायचा आहे की हो, हे माझ्या मनातले विचार आहेत, पण आता ते परत परत घोकत राहून, परत परत उगाळत राहून मला माझ्या आयुष्यामध्ये अजून नेगेटिव्हिटी आणायची नाही. माझी नेगेटिव्हिटी मला दूर करायची आहे, ती माझ्या जवळ मला ठेवायची नाही आहे, कारण ती कचऱ्या समान आहे, ती जेवढी माझ्या जवळ राहणार आहे तेवढं माझं नुकसान आहे. म्हणून मग माझ्या मनात येणारे नकारात्मक विचार, मग ते कुठलेही असतील, स्वतःबद्दल, इतरांबद्दल, परिस्थितीबद्दल, आपल्या दुर्दैवाबद्दल, जे काही असेल, नशिबाबद्दल, त्या सगळ्या नेगेटिव्हिटीला आपण एक वे आउट देतोय, एक बाहेरचा रस्ता दाखवतोय. मग तो रस्ता दाखवत असताना दीर्घ श्वसन ही सगळ्यात पहिली पायरी. दीर्घ श्वसन करताना श्वास सोडताना आपण त्या विचारांना मान्य करून, ॲक्सेप्ट करून त्यांना बाहेर जाण्याचा रस्ता दाखवतो आहोत असं मनापासून फील करणं. विशेषतः रात्रीच्या वेळेला तुम्हाला तुमच्या जी काही रेग्युलर झोपेची वेळ असते त्याच्या किमान अर्धा तास आधी तुम्हाला एक रुटीन एस्टॅब्लिश करायचं आहे, ज्याला आपण स्लीप रुटीन म्हणू शकतो, ज्याच्यात सगळ्यात आधी तुम्हाला दीर्घ श्वसन किमान दहा मिनटं, पंधरा वीस मिनटं झालं तर उत्तमच उत्तम आहे, पण किमान दहा मिनटं श्वासावरती लक्ष देणं. मनातले विचार कधीच थांबत नसतात, त्यामुळे येऊ देत, त्या विचारांचं टेन्शन न घेता फक्त आपल्याला आपला श्वास कसा चाललाय, कसा आपण बाहेर सोडतोय, कसा आतमध्ये घेतोय, सुरुवातीला इतकंच करा. पहिले आठ दिवस एवढं केल्यानंतर जेव्हा त्याची सवय होईल तेव्हा पुढची पायरी तुम्हाला ही करायची आहे की तुम्हाला जे काही नेगेटिव्ह विचार जे तुम्ही लिहून ठेवलेले आहेत की जे तुमच्या मनामध्ये विशेषतः रात्रीच्या वेळेला किंवा दिवसभरात सुद्धा परत परत येत आहेत, त्यांना तुम्ही मान्य करताय, त्याची तुम त्याचा तुम्हाला उपयोग नाही आहे, फायदा नाही आहे, म्हणून तुम्ही त्याला एक बाहेर जाण्याचा रस्ता दाखवताय. हे तुम्ही स्वतःला सांगून ते फील केलं पाहिजे, ते अनुभवलं पाहिजे की हो, हा विचार मनातून बाहेर जाताना मला कसं वाटतंय, किती छान वाटतंय. ती छान वाटण्याची भावना पूर्ण त्याचा अनुभव घ्यायचा आहे, त्याचा आनंद घ्यायचा आहे. आणि हे आपल्याला जास्तीत जास्त वेळ करायचं आहे. आपण दहा मिनटं पंधरा मिनटं ही गोष्ट आपल्याला करत राहायची, जेणेकरून रात्रीच्या वेळेला विशेषतः मनातली जी काही नेगेटिव्हिटी दिवसभराची साठलेली आहे ती घेऊन आपण झोपायला जाणार नाही. आपल्याला त्याला मोकळा रस्ता देऊन आपलं मन शांत करून आपल्याला झोपण्यासाठी आपल्या मनाची तयारी होईल. तर हा हा झाला विचारांचा भाग की आपण विचारांना एक एक करून बाहेरचा रस्ता दाखवलाय. मग त्यानंतर आपल्याला मनाला पॉझिटिव्ह करण्यासाठी काय काय करता येईल. मनाला आता आपण जागा रिकामी केली, न म्हणजे नकारात्मक विचार बाहेर पाठवलेत, मग आता आपण त्याच्या जागी पॉझिटिव्ह विचार आपल्याला पेरायचे, चांगले विचार. मग माझ्या आयुष्यात असणाऱ्या सगळ्या चांगल्या गोष्टी मला माझ्या डोळ्यासमोर आणणं आणि त्याच्यासाठी कृतज्ञतेची भावना ठेवणं हे विशेषतः रात्रीच्या वेळेला केलं तर त्याचे खूप सुंदर फायदे आपल्याला मिळतात. म्हणजे आत्तापर्यंत लहानपणापासून आत्तापर्यंत जे काही तुमचं आयुष्य आहे त्या सगळ्यामध्ये आत्तापर्यंत तुम्हाला ज्यांचं प्रेम मिळालं आहे, ज्यांचा सपोर्ट मिळाला आहे, चांगली माणसं तुमच्या आयुष्यात आली आहेत, चांगल्या संधी तुमच्या आयुष्यात ज्या आल्या आहेत, चांगली परिस्थिती जी तुमच्या वाट्याला आली आहे, किंवा जी साधनं, रिसोर्सेस ज्याला आपण म्हणतो आयुष्यामध्ये, अगदी सकाळी उठल्यापासून एका ब्रशपासून ते रात्री झोपेपर्यंत अंथरूण मिळेपर्यंत खूप गोष्टी लागतात माणसाला. तर त्या नसत्या तर आयुष्य किती अवघड झालं असतं हा विचार करणं आणि तिथे त्याच्यासाठी कृतज्ञतेची भावना व्यक्त करणं.
हे मनाला खूप सुखावून जातं की या गोष्टी माझ्यासाठी आहेत. आत्ता या क्षणाला कितीतरी लोकं बेघर आहेत, कितीतरी लोकं थंडीचे कुडकुडत झोप झोपतायत किंवा रात्रीचा रात्रीच्या वेळेला ते असुरक्षित आहेत. त्या असुरक्षिततेच्या भावनेत ते सुद्धा त्यांना तिथे पर्याय नाहीये म्हणून तिथे झोपायचंय. तर अशी कितीतरी लोकं आहेत जे ज्यांना आत्ता खूप शारीरिक वेदना होत आहेत, ज्यांना खूप वेगवेगळे आजार आहेत, जे वेगवेगळ्या ट्रीटमेंट्समधनं जात आहेत. कुणीतरी आपले अवयव गमावलेले आहेत, कुणी आपली जवळची माणसं गमावलेली आहेत. खूप दुःख आहेत जगामध्ये वेगवेगळी, तरीही ती लोकं जगता आहेत. त्यानंतर आज आपला श्वास चालू आहे, आपला मेंदू कार्यक्षम आहे, आपलं शरीर कार्यक्षम आहे. ही गोष्ट किती बहुमोल आहे, त्याच्यापेक्षा महत्त्वाचं काय असू शकतं? श्वास संपला तर सगळंच ठप्प, काहीच होणार नाहीये. मग तो श्वास किती किमती आपल्यासाठी, किती अमूल्य आहे तो आपल्यासाठी, हे फील केलं पाहिजे. ही भावना आपण मनात साठवून ठेवली पाहिजे. ही सकारात्मकता, ही पॉझिटिव्हिटी साठवून आपण रात्रीच्या वेळेला झोपायला जात असू तर का झोप लागणार नाही? आपल्याला नक्की झोप लागणार. पण हे आपण करत नाही. कंटाळा असेल, आळस असेल किंवा ह्याने काय होणार आहे असा विचार असेल, यांना त्या कारणाने ते केलं जात नाही आणि मग हवे ते आपल्याला त्याचे फायदे मिळत नाहीत. त्यामुळे रात्रीच्या वेळेला स्लीप रुटीन एक आपलं असलं पाहिजे ज्याच्यामध्ये आपण आत्ता बोललो त्या सगळ्या गोष्टी असू द्यात. तुमचं नकारात्मक विचारांना बाहेर मोकळी वाट देणं आहे, कृतज्ञतेची भावना व्यक्त करणं आहे, मनामध्ये सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी साठवून ठेवणं आहे, त्याचा आनंद आनंदाची भावना जी आहे त्याच्यावर लक्ष देणं आहे, हे सगळं आपल्याला करायचं आहे. आणि मग त्याला जर आपल्याला जोड देता आली एखाद्या चांगल्या म्युझिकची, इन्स्ट्रुमेंटल म्युझिक, गाणं नाही, ज्याच्यामध्ये फक्त संगीत आहे, वाद्य संगीत आहे, तर ते जर आपण ऐकलं त्याच्या जोडीला मन शांत होण्यासाठी, किंवा मंत्रसुद्धा खूप छान असतात ज्याने आपल्याला ऐकून शांती मिळते मनाला, तर ते मंत्र रोजच्या रोज एखादा मंत्र ठेवा जो तुम्हाला शांतता देईल असा, आणि तो रोजच्या रोज तुम्ही ऐकायला आणि म्हणायला सुरुवात करा. तर असं स्लीप रुटीन रोजच्या रोज किमान तीस मिनिटं तुम्ही एस्टॅब्लिश करा. तुम्हाला हळूहळू तुमच्या विचारांमध्ये तर फरक जाणवेलच, वागण्यात फरक जाणवेल, आणि जे तुमचं झोपेचं जे जी क्वालिटी आहे किंवा जो जे आत्ता त्रास होत होता तो झोपेचा त्रास नक्की हळूहळू कमी होताना दिसणार आहे. रोजच्या रुटीनमध्ये व्यायाम हा असलाच पाहिजे. शारीरिकदृष्ट्या तुम्ही सक्षम असणं, कार्यक्षम असणं, ॲक्टिव्ह असणं हे खूप गरजेचं आहे झोप लागण्यासाठी सुद्धा. त्यामुळे आपली शारीरिक कार्यक्षमता वाढ वाढत राहिली पाहिजे. आपले व्यायाम ज्याच्यामध्ये आपली जास्तीत जास्त योगासनं, स्ट्रेच बसला पाहिजे बॉडीला, ताण, हलका ताण बसला पाहिजे, शरीर दमलं पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा आपल्याला किंवा माणसांशी जोडलं जाणं, माणसांशी असणारं आपलं कम्युनिकेशन, बोलणं, ह्याने सुद्धा मनाला खूप आनंद मिळतो किंवा मनातल्या गोष्टींचा निचरा होतो. तर हे आपण रोजच्या रोज जर करत नसू तर त्याचा रोजच्या आपल्या आयुष्यामध्ये तुम्ही जरूर समावेश करा आणि मग तुमच्या झोपेच्या क्वालिटीमध्ये तुम्हाला हळूहळू बदल दिसायला लागणार. पायाच्या तळव्यांना हलका मसाज रोज किमान दहा मिनिटं केल्याने सुद्धा झोप खूप छा-, शांत आणि छान लागते. तर ह्या सगळ्या गोष्टी अगदी नित्यनियमाने करायला सुरुवात करा, त्याचा अवलंब करा आणि कमेंट करून तुम्ही सांगा की काय तुम्हाला त्याचा फायदा मिळतो आहे ते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत मदत पोहोचू देत, शेअर करत राहा आणि अशा वेगवेगळ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.